आता काय हे केले ते
म्हणूनच म्हणतोय, म्हणूनच मी म्हणतोय, मग तेच सांगतोय.
तीन मुद्दे आता त्याच्या पुढचा मुद्दा असा आहे की आता पेन हा आपला मुद्दे संपले.
रस्त्याच्या बाजूला लावतोय म्हणजे टँकर
एक मिनिट, फक्त पहिला मुद्दा तो क्लिअर करा. 14,400 वर नको, तर किलोमीटर आणि नंबर ऑफ रोड
त्याच्यामध्ये लिहा पॉईंट आहे, number of rows and kilometre, त्याचा प्रोपोर्शनेट तुम्ही ती झाडांची किती संख्या आहे ती कदाचित मे बी वाढू शकते.
कमी पण होईल तुमची, आम्ही म्हणतो 10,000 पण होईल.
तशीच काढले, तशीच काढले.
रोज वाईज काढले ना, पहिल्या रो मध्ये किती, दुसऱ्यामध्ये किती.
आता त्याच्यामध्ये त्यांनी काय केलंय माहिती आहे, जिथे शक्य अडचणीचं पाणी घालणं तिथे त्यांनी टाळण्याचा प्रयत्न केलाय, तो त्यांचा लुकआउट आहे.
असं नको करू सर.
हे झालं दिसून येते त्याच्यामध्ये.
मग तो पॉईंट क्लिअर करा ना.
कसं आहे,
किलोमीटर डिस्टन्स
झाड वर लावणार, साईडला तर लावू शकत नाही, पडेल. वर लावणार, परत तिथं पाण्याला खाली टँकर खाली असणार.
सर, पाणी तुम्ही घालणार की कॉन्ट्रॅक्टर घालणार आहे?
मग तो घालेल ना, टँकर लावेल ना तो.
त्याची जबाबदारी तो बघेल ना.
आपण आधी जे आपल्याला पॉसिबल आहे ना ते आधी करूया. आधीच अवघड डोक्यावर उचललं तर ते होणार काम पण होणार नाही.
असं कसं काय?
नाही सर, होणार सर, काय शब्द वापरू नका, होणार काम होणार नाही. कोणी मेहरबानी करत नाहीये.
तुम्ही पैसे देऊ नका ना, होणार कसं नाही?
कुलकर्णी साहेब, आधी लक्षात घ्या.
तुम्ही मेहरबानी करताय का? मला एक मिनिट सांगा. तुम्ही कॉन्ट्रॅक्टरना पाठीशी घालू नका. आम्ही तुम्हाला
कॉन्ट्रॅक्टरला बघताय, मला काय गणित कळत नाही. पाईप 10 फूट त्यांनी 100 फूट लागेल.
पावसाच्या अगोदर लावायची ना.
तुमचे काय संबंध इतकूच नाही ना तुमचे.
तरी आपण
कुलकर्णी साहेब, तुम्ही जरासं चुकताय.
तुम्ही कायद्याच्या चौकटीमध्ये तुम्ही त्याला का ऑर्डर देत नाही?
आम्ही तुम्हाला तुमची अडचण समजून घेतो तर तुम्ही अति करताय.
नाही, नाही, ऐका.
धंगेकरांसारखी यादी काढता तुमची नावं घेऊन कोणी कोणी काय काय घेतलंय ते.
हे सुद्धा सरकारी आहे. आम्हाला सेंट्रल मिनिस्टर आम्हाला घेणं देणं काय नाही, यांची बाजू घेणं नाही.
मला माहिती
विषय लक्षात आलं त्या प्रत्येकाचे लागे बंद त्यांनी सांगायला लोक आम्हाला हा त्यांनी केलेलं काम.
त्यांना इन्स्ट्रक्शन द्या ना. त्यांनी
कॉन्ट्रॅक्ट घेताना त्यांनी विचार नाही केला का?
करायचा होता ना.
त्यांनी काय वाचलं नाही का? असंच कॉन्ट्रॅक्ट घेतलंय का त्यांनी?
आणि सगळं केलं नाही तर तुम्ही त्यांना बाजूला नका घालू.
काही अडचण नाही, काही अडचण नाही. किती लागणार आता तुम्ही सांगा मला. तुमची जे गडर ओतले होते कॉन्ट्रॅक्टरनी कोण मिळत, तो टँकर उभारूनच पाणी मारत होता ना, का त्यांनी त्याला पाईप लावत होता?
त्यांना तुम्ही आता स्टँडिंग इन्स्ट्रक्शन
विषय लक्षात घ्या, तुम्ही का त्याला पाठीमागे घालताय?
त्या मागच्या वर्षी
तुम्ही हे बघा, एक लक्षात घ्या, तुम्ही सांगायचं की झाडं लागली पाहिजे, बाकी माहिती नाही.
सर, तुम्ही काम, एक मिनिट मला सांगा, हा कॉन्ट्रॅक्टर तुमचं काम फुकट करतोय का?
अजिबात नाही ना.
मग
तुम्ही त्याला पेमेंट करताय की नाही? मग तो उपकार का करतोय आमच्यावर?
ऐका, आपल्याला तुम्ही जो आता म्हणला त्याला स्टिकअप राहायचं ना, बरोबर ना?
हा बरोबर.
ह्याच्याप्रमाणे जसं येईल तिथं आपण 14,000ला पोहोचणार ना. आपण हे काय अंतर कमी करून 14,000ला पोहोचणार नाहीये.
तुम्ही 14,000ला पोचा की 10,000ला पोचा, जे किलोमीटर आणि जे रोज आहे जिथे पोहोचले त्याचं आम्हाला डिटेल होईल.
त्याला
बस.
ठीक आहे.
झाडं ही लागली पाहिजेत आणि त्यांनी पोचली पाहिजे, ते लक्षात ठेवा.
पण ह्या
अडचणीचं
तुम्ही sort out करायचंय. सोपं असतं तर काय अडचण नसती. अडचणीतलं
हा जो टोटल पिरियड आता आपण तुम्ही दिले तो आम्हाला सांगा पिरियड, हे सगळ्यांना सांगा की या पिरियडमध्ये या किलोमीटर किंवा प्रोपोर्शनेट आपण झाडं लावली जाईल.
आता हे एक महिन्यामध्ये हे पूर्ण करायचं.
ओके, ठीक आहे. हे सगळं देखील येणार.
हे 7,000 झाडं आहेत ना, ती एक
बघा, तुम्ही आमच्याकडे वेळ मागितलात म्हणून आम्ही वेळ दिलेला आहे, लक्षात ठेवा.
केवळ तुमच्यासाठी.
तुमच्यासाठी आम्ही वेळ दिलेला आहे.
बाकी काही नाही.
तुम्हाला असं कोणाला अधिकार नाही वाटत असेल की हे येतील, बडबड करून जातील, मग अडचणीचा विषय होईल, लक्षात ठेवा.
नाही, आम्ही तर आमचे 100% एफर्ट देणार फक्त.
नाही, देणार नाही, दिले पाहिजेत. मेहरबानी नाही आमच्यावर, दिलेच पाहिजे, हे लक्षात ठेवा.
देणार, 100% देणार.
कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही स्ट्रिक्टली युद्ध पातळीवर, सर, तुम्ही लावणार आहात का? लावणार तुम्ही आहात का?
समजा त्यांनी आम्हाला ऐका.
अहो, ते आता तुम्ही सांगा मला, पीएमसी तुम्ही कॉन्ट्रॅक्टर काम करणार तर ब्ल्यूम पीएमसी आहे, त्याच्यावरती तुम्ही आहात.
हो. हो.
मग दोन दोन पीएमसी असताना तुम्ही करता काय?
एकच पीएमसी, दोन कुठल्या?
ब्ल्यूम आणि तुम्हाला पण त्याच्यावरती दिलेले आहे ना?
नाही, नाही, नाही.
अधिकार तुम्हाला आहेत ना?
अधिकार सगळे आरवले ते जे आता म्हणले तसे. फक्त आम्ही काय करू शकतो, हे दोघांनी जर हे ताळमेळ घालून काम करत नसतील, समजा एक 8 दिवस बघितलं की हे वेळापत्रक फॉलो करत नाही, तर आम्ही त्याला इमिडिएट रिपोर्ट करू शकतो. आम्ही ते आता 8-8 दिवसाला मॉनिटर करणार की आपण यांना सांगितलेलं 7,000 झाडं म्हणजे 8 दिवसात किती लावली, त्या 8 दिवसात किती लावली, दर 8 दिवसाला रिपोर्ट करणार.
त्यांना डबल पेनल्टी लावा ना तुम्ही. नाही नाही, पेनल्टी का लावा, recovery करा त्यांच्यामध्ये.
मग मी काय म्हणतोय, आता झालं, ऐकून घ्या, 18 पासून काम चालू आहे, बरोबर आहे?
प्रस्ताव केला.
तर 6 वर्ष झाली, बरोबर आहे? मग मी काय म्हणतो, पेनल्टीपेक्षा आम्ही आमच्या पद्धतीने त्यांच्याकडे बघू काय?
म्हणजे तुम्ही याला तुमचा निर्णय तुम्ही घेऊ शकता.
हा.
आम्ही
पण काय आहे, तुम्ही प्रत्येक वेळी त्यांना सांभाळत बसताय. आम्हाला झाडांशी मतलब आहे, लक्षात ठेवा. आम्हाला पुढच्या पिढीची काळजी आहे, हे लक्षात घ्या. आम्हाला पुढच्या पिढीची काळजी आहे. तुम्ही या 2 वर्षाला निघून जाल, यांना सरळ करायला पाहिजे का आम्ही तुमच्याकडे बघून गप्पा आहोत? हे मला परवा तुम्ही काय सांगितलं की ठीक आहे, तुम्ही एक महिना दिलात.
जसं इतके दिवस वेळ दिला तसं एक महिना बघा.
हा, ठीक आहे.
ठीक आहे ना, आम्हाला काम दिसलं पाहिजे, लक्षात ठेवा.
ठीक आहे, झालं आपलं आता.
आम्हाला quality काम दिसलं पाहिजे.
तुम्ही मला माहिती द्या. तुमची माहिती द्या, तुमची माहिती द्या.
परशुराम घाट सोडून आपण आयरचे मानवानुसार झाडं लावलेली, त्यातली 7 ते 8 हजार झाडं जगली.
एक मिनिट जरा, ऐका त्यांचं पूर्ण. जरा जोरात बोला सर.
परशुराम घाट सोडून आपण प्लांटेशन केलं हा, त्या साईडला.
म्हणजे त्या साईडला.
म्हणजे घाटाचा, परशुराम घाटाचा जो मध्य भाग आहे.
आज 7 ते 8 हजार झाडं जगले. त्यात आपण वड लावलेलं आहे, लिंब नसलेलं लिंब पण झाड लावलेलं आहे आणि इतर जी देशी व्हरायटीज लावली त्याच्यासोबत बाकी पण आहेत. ठीक आहे.
हा, बोला, बोला.
आणि आता अजून दरवर्षी आपण झाडं लावतो. आपण 2020-21 पासून झाडं लावतो. बरेचसे झाड पण जगलेले. अजून आमच्याकडं साईटवर 4000 झाडं आहेत वडाची, करंज आणि लिंबाची, हे झाडं लावणार. प्लस परशुराम घाटात ॲडिशनल आपण जांभूळ आणि आंबा पण लावणार. ह्या वर्षी आता प्लांटेशन चालू आहे. आमच्याकडं झाडं रेडी, 15 दिवसात आपण काम चालू करतो.
पण ती जगवायची कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही सांगितलं का?
हो. हो.
आणि त्याला ट्री गार्ड बसले पाहिजे.
जगलेले आहेत पण मागं बघायला.
ट्री गार्ड पाहिजेत त्यांना, हे लक्षात घ्या.
ठीक आहे, ट्री गार्ड तर सांगतो.
कॉन्ट्रॅक्टर बाकी आता
कॉन्ट्रॅक्टरला बाकी कोणाची मादी झालं, तुम्ही ट्री गार्ड पाहिजे आणि झाडं जगली पाहिजे, लक्षात ठेवा.
ऑलरेडी 8-8 फुटाची वडाची झाडं झाली.
नाही नाही, होऊ दे, चांगली गोष्ट आहे, असं वाईट नाही आम्ही म्हणत. पण माझं म्हणणं आहे ती जगली पाहिजे, ते लक्षात ठेवा.
पण आता मी बापू बोला.
जे खरोखर काम करणार ते करतील ना.
निहार.
बरोबर विषय झाला होता की अकेशिया झाड एकेचे तुम्ही लावले ते सगळे काढून देशी झाडं लावायची.
नवीन झाडं लावा.
कारण सांगतो, एक अकेशिया झाड झालं की पुढच्या 5 वर्षात त्याची 1000 झाडं होत आहेत.
आणि झाली आहे तिथं.
आणि हेच होणार आहे उद्या आणि ही सगळी झाडं मरणार आहेत आणि फक्त अकेशिया उभा राहणार आहे. त्यामुळे एकही अकेशिया लावायचे नाही, जी लावली ते काढून
सेम साहेब, आता कॅटेगरी आपण दिली ना, सेम कॅटेगरी तुमच्याकडे पण झाडं लागली पाहिजे असं
आपलं मिक्स आहे सगळं, म्हणजे जवळजवळ सगळी बाकीचे आपण तुम्ही बघाल ना साईडवर लिंबाची पण
एक अकेशिया दिसता कामा नाही आम्हाला.
पण
झाडं आली आहेत,
पण आता
तुम्ही हे सांगताना नाही नाही, तुमचं नाव
करंज पण आलेली आहेत. फक्त परशुराम घाटातलं काम राहिल्यामुळं आपली झाडं लावायची राहिली.
तुमचं नाव तुमचं नाव वाडकर.
वाडकर. वाडकर.
माहितीच्या अधिकाराखाली जी झाडं घेतली, तुम्ही जी क्वांटिटी सांगता याच्यामध्ये तफावत आहे आणि सामाजिक याच्यामध्ये तो एकदा चेक करा.
नाही, नाही, आपण काय होतं, आम्ही काय ठेवलं प्रोग्राम, दरवर्षी 3, 4, 4, 5 जशी झाडं जळतात, खाल्ली जातात, तशी लावतो आपण दरवर्षी. असं एखादी वर्षी लावून होत नाही.
तुम्ही ह्याच्यासाठी तुम्ही फॉरेस्टची मदत घेतली आहे की तुमचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो कसं आहे?
नाही, कॉन्ट्रॅक्टर मार्फतच.
आता ह्याच्यात मी जरा 2 मिनिटं बोलतो.
KTL वाला.
पेनवाल्याबाबत माझे मुद्दे जरा समोर मांडतो. तुमचे 3 टप्पे होत आहेत. परशुरामाचा घाट टू धामणदेवी, कुठला धामणदेवी? कोल्हापूर.
कोल्हापूर.
हा पहिला एक टप्पा तुमच्याकडे आता तुम्ही काम करताय. तुम्ही धामणदेवी टू इंदापूर हा तुम्ही फॉरेस्टची जागा होती, फॉरेस्टची होती, तुम्ही ते फॉरेस्ट लँडवर केली. इंदापूर टू पनवेल हा तुमचा तिसरा भाग झाला.
नाही, इंदापूर टू पनवेल नाही आमच्याकडे.
मग इंदापूर टू पेण?
NHI कडे.
NHI कडे. मग इंदापूर टू कुठपर्यंत आला तुम्ही?
इंदापूर पासून परशुराम घाटापर्यंत आमच्याकडे.
अच्छा.
त्यातली पहिल्या ह्याच्यात काय झालं, वनजमीन असल्यामुळे ना फॉरेस्ट म्हणलं त्यांनी आटच घातली. तुम्हाला फॉरेस्टची जर परवानगी पाहिजे असेल लँड करायला तर आम्ही झाडं लावतो. त्यानुसार त्यांना झाडं लावायला आपण पैसे दिले आणि आता फॉरेस्टवाल्यांनी झाडं लावायचं काम चालू केलेलं आहे.
ओके.
आणि ह्या जून जुलैमध्ये त्यांची झाडं लावून होती.
आता म्हणजे आता आपण जी चर्चा करायची आहे ती मला पुढे NHI वाल्यांचे करा, पण इंदापूर टू जो परशुराम आहे याच्यामधला जो भाग आहे परशुराम घाटाचा अर्धा भाग, हा पण तुम्ही IRCच्या नियमान झाड लावलेलं नाही. पहिला माझा एका जर तुम्ही असेल तर मला दाखवा, सगळे फोटो आणि व्हिडिओ माझ्याकडे आहेत वरचे पूर्ण. पण परशुरामापासून तुम्ही त्याचे रोज डिसाईड केलेले नाही आहेत, केलेत का मला सांगा?
रोजमध्ये लावलेले पण बरेचसे झाडं जळली जातात वनव्यांमुळे.
सर, वणव्याचं कारण सांगू नका. तुमच्या IRCच्या नियमामध्ये त्या झाडाच्या बाजूची सफाई करणं ही संबंधित कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी आहे. ती जर त्यांनी डिसेंबर नोव्हेंबरमध्ये केली स्पेसिफिकेशन प्रमाणे तर वणव्याचा आणि झाडाचा काडी मात्र संबंध येत नाही. मी चूक बोलत असेल मला सांगा. IRCच्या नियमात आहे की नाही त्यांनी सफाई करायची की नाही? मग तुम्ही मला वणव्याचं कारण का सांगताय?
नाही, जळाली असं त्यावेळेस, पण आपण दरवर्षी लावतो, जिथे जिथे जळालेत ना त्यावेळेस रिपीट लावतो. म्हणजे आता
अहो सर, ही जळालीच नाही पाहिजे. तुम्ही प्रिकॉशनच नाही घेते. तुम्ही काय केले, झाड लागलेलं नाही, नैसर्गिक जगेल.
ते दरवर्षी लावलं तर मोठं कधी होणार?
आमची तुम्ही आमची झाडं सर, आमची झाडं मारलीत किती वर्षाची तुम्ही? 20 ते 25 वर्षाची मारलीत. ते आमच्या भूगर्भात पाणी घेऊन जात होतं, आम्हाला ऑक्सिजन देत होतं. तुम्ही आमची हत्या करताय, हे तर मान्य आहे तुम्हाला? आणि तुम्ही आत्ता आम्हाला सांगताय 4 वर्षानंतर की आम्ही दरवर्षी लाव. तुम्ही का नाही त्याची काळजी घ्यायला लावत आहेत कॉन्ट्रॅक्टरना? आता पहिल्या मुद्द्यावर येतो, तुमच्या रोज डिसाईड करा. परशुराम टू इंद आहे धामणदेवी रोड डिसाईड झाले पाहिजे. तुमच्या किती रो आहेत त्या?
3 रो मध्ये आपण लावणार आहे.
3 रो मध्ये लावणार आहे.
याच्यासारखं
हा, मग ते 3 रो डिसाईड करा. तुमच्या रो नाही, आवाशीच्या पुढच्या भागामध्ये फक्त तुम्ही तो प्रयत्न केलाय, पण त्याच्यामध्ये पण तुमच्या कॉन्ट्रॅक्टरनं चूक लावली आहे. मी डिस्टन्स सहित देतो तुम्हाला, तिथल्या चेनेज सहित देतो.
त्याची टोटल आता किती क्वांटिटी होईल तेही आम्हाला सांगा ना. बरोबर, त्या प्रोपोर्शनेट सेम त्याचं इक्वेशन तुम्ही ह्याला पण सांगा आम्हाला. त्या जुलै एंड पर्यंत किती करणार?
किती तुम्ही आम्ही
ते जर आम्हाला सांगा ना equation.
आपण 4000 झाडं लावण्याचं नियोजन केलं. वड, करंज आणि लिंब आणि परशुराम सांगितलेलं सगळ्या किलोमीटर वड आणि किलोमीटर
किती किलोमीटरला?
जास्त लावा.
काय वड आहेत आपल्याकडे, वडाची 1000 एक झाडं आहेत, ती जास्त लावा. करंजाची 1500 आहेत आणि 1000 झाडं आपल्या लिंबाची.
जुलै एंड पर्यंत लिहून घ्या ना. इंदापूर टू हे ना, इंदापूर टू परशुराम ना?
मी तुम्हाला फोन करतो नंतर, फोन करतो.
इंदापूर टू परशुराम ना?
हा, इंदापूर ते कशेडी आपले हे लावणार आहे,
फॉरेस्टवाले लावणार आहेत. इंदापूर
कशेडी
ते किती लावणार आहे?
सगळेच लावणार.
ते सगळे त्यांना ते नंतर चर्चेचा विषय.
बाकी पण सगळी झाडं लावा.
आता आपला त्याचा
टोटल झाडांची आत्ताची किती होईल हा जुलै एंड पर्यंत किती?
धामणदेवी टू परशुराम आता आपण एवढी चर्चा करू.
धामणदेवी टू परशुराम सांगा.
4000 नव्याने झाडं लावणार.
त्यांना पण घ्यायचंय ते त्यांचे घेतले agreement सगळं मागवलं.
हो, दुसरी गोष्ट, त्याला ट्री गार्ड, आता साहेब म्हटलं तसं ट्री गार्ड त्याला पाहिजे त्या गोष्टीला.
कडुलिंब, कडुलिंब.
ते ते लिहून ठेवा, तो तो ट्री गार्ड पाहिजे. नुसते झाडं लावून उपयोग काही नाही, पुन्हा 2 महिन्यानंतर आहे ती परिस्थिती होणार.
कडुलिंब या
कडुलिंब.
तुम्ही डोंगरच्या पलीकडे गेलात, कडुलिंबच कडुलिंब, पण डोंगराच्या अलीकडे आलात तर एकही कडुलिंब
नाही, लिंब कुठली लावणार?
आणि साहेब, वेगवेगळ्या प्रजाती.
नाही, आपण प्रयत्न करतो लावायचा, तर भरपूर लावतो.
अहो, कुठल्या लिंबू आहे की बाजारातले लिंबू आहे?
अहो, कडुलिंब असेल ना तर ते या एन्व्हायरमेंट मध्ये टिकणार नाही.
टिकतच नाही.
नाही, कडुलिंब नाही लावणार आहे ते आपली आंबा किंवा या
नाही, नाही, करंज आणि वडाची झाडं जास्त आहेत आणि
अहो, आता लिंबू
वडाची
कडुलिंब आला तरी.
आणि आता साहेब तुमच्याकडे साहेब
आपण लावणार.
कडुलिंब लावू नका.
नाही, परशुराममध्ये आपण लावणार आंबा जांभूळ.
हो साहेब, ऐका ना, आणि भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्याकडे या कोकणात चार नावांमध्ये काय उपयोग नाही.
चार नावं सांगू नका.
वेगवेगळी लावा की रायवळ आंब्याचं लावा तुम्ही, बाकीचे तुम्ही सुद्धा लावू शकता.
भाग राहिला तिथं आपण जांभूळ, आंबा,
आंब्याचं ना,
फणस घ्या, फणस घ्या, फणस पण चांगला
ही आम्ही ऐकली, ती पाठ झाली आता.
पुढे जावा.
स्थानिक प्रजातीची विविध का घेत नाही आहेत? कारण त्याच्यामध्ये आहे ना राज्यवृक्ष तामण थोडंसं काही तुम्ही काय माहिती आहे, लँडस्केप डिझाईनला सगळी वाट लावली ना, त्यामुळे तुमच्यावर बोलताच येत नाही. म्हणजे कसं माहिती आहे, तो गावठी माणूस घर बांधतो ना, गावठी माणूस घर बांधतो जुन्या काळात, तसं तुम्ही हायवेवाल्यांना घेऊन बसले एवढा मोठा हायवे बांधायला. तुमच्याकडे लँडस्केप डिझाईनच नाही, रोडचं डिझाईन नाही, फक्त डिमार्केशन केलं असेल तर दाखवा मला. सगळा एवढा मोठा याच्यात सेंट्रल गव्हर्नमेंट तुम्ही गव्हर्नमेंट याचा कारभार करताय, गावठी कारभार करताय. मला ह्या स्पॉटपासून तिथली लेवल काय ही समजायला पाहिजे इथं कॉम्प्युटरवर बसून. आज शास्त्र इतकं प्रगत आहे आणि एवढी यंत्रणा असताना तुमचे कन्सल्टंट काय करतायत? कसले कन्सल्टंटला फी देतात 2 आणि 3%? ह्याच्यासाठी मला सांगा, कन्सल्टंटची जबाबदारी काय? कन्सल्टन्सी आम्हाला माहिती नाही, पण टोटली रेकॉर्ड इथंच पाहिजे, जागेवर पाहिजे. त्यामुळे सगळा मूर्खपणाचा बाजार आहे, तुम्ही अजून तरी सुधरा. आणि ह्याच्यात व्हेरियस जे स्पेसिस ह्याच्यात इन्क्लूड आहेत IRC मध्ये, त्याच्यामधील देशी प्रजाती आणि त्याच्यामध्ये ज्या 3 प्रजाती आहेत त्या टाळा IRC मधल्या ज्या नमूद आहेत त्या त्या टाळून बाकी सगळ्या घ्या स्थानिक प्रजाती.
आता नव्याने लावणार आपण सगळे स्थानिक
हा, तुम्ही तिथला सर्वे म्हणून म्हटलं, सर्वे काय आहे, तुमचे रिपोर्ट्स काय आहेत, तिथले प्रॉपर कंडिशन्स काय होते, तिथले बर्ड्स कुठले होते, तिथले प्राणी कुठले होते, अट्रॅक्ट कशाला काय होत होता, सगळा रिपोर्ट केला जातो सर. काहीच नाही प्रोजेक्ट करताना तुमचं आहे. खातर मात्र आमची जनता सगळी मूर्ख आहे म्हणून तुम्ही मूर्ख बनवलेला आहे, बसून पैसे खाताय. प्रत्येक 2-2 किलोमीटरचा रिपोर्ट हवा तुमचा. तिथे पाणी किती आहे, जमिनीचं काय, भूगर्भातील लेयर्स कशा आहेत, काहीही तुमच्याकडे नाहीये. त्या कन्सल्टंटला पैसे मिळाले, त्या ठेकेदारांना देणारे आणि मंत्र्यांना पैसे मिळाले. सगळे थूक लावायची काम आहेत, आम्हाला तशी नको आहेत. आम्हाला झाडं लावण्याबाबत प्रॉपर प्लॅनिंग हवंय.
तो ह्याने केलं का कॉपी? आता काय करायचं? आता तुम्ही सांगा काय करायचं.
आता काय करायचं सांगा.
तुम्ही तुमचं सांगा, आम्ही काय करायचं आता? त्या सगळ्यांना आम्हाला सांगायचं.
आता आम्ही तर हे काम कालपासून चालू केलं.
ठीक आहे.
तर आपण एकदा परत ते बघावं जाऊन, एकदा 4 दिवस काम करून
आता उपोषणात आम्ही बसणार आहोत, त्याचं काय करायचं तुम्ही सांगा, तुम्हीच सांगा.
आम्ही तर आपल्याबरोबर आम्ही तर मिटिंग घेतली, त्या दिवशी पण घेतली. आम्ही तर काम करायला तयार आहे. आजही आम्ही आमचं तेच म्हणणं आहे की आम्ही झाडं लावू.
टाइम घ्या ना.
आणि बेसिकली आपलं ठरलं होतं आजपासून चालू करायचं, आम्ही कालच पीठ
आपण काय करूया, 1 तारखेला बघू हे काय महिनाभर करताय ते.
30 तारखेपर्यंत नाही, हे 20 दिवस तुमचं आम्ही काम बघू. आमची समिती जाऊन तुमच्याशी चर्चा करेल. तुम्ही आम्हाला फोन करा, व्हेरीफाय करा, आम्हाला फोन करून बोलवा.
Verify करणार. Verify करणार.
दुसरी फार महत्वाचा विषय मी सांगतो, शानानंतर टेक्निकल सांगितलेला आहे साहेब, तुम्ही पण आमचं पाहिजे तर नंबर द्या. जे जे काम तुमचा ठेकेदार करेल कॉन्ट्रॅक्ट, ते त्याचे फोटो आम्हाला शेअर करा.
आम्हाला अपडेटेड फोटो सगळे पाहिजे, जिथं जिथं काम चालू आहे. आपण जसं आता म्हणतोय जसं ट्री गार्डचे फोटो, तुम्ही जिथं काम केले, नवीन झाडं लावले त्याचे फोटोज, त्याचे व्हिडिओज शक्य झालं तर आम्हाला शक्य नको शेअरच करा. त्याच्यानंतर आम्ही एक दोन तीन वेळा व्हिजिट करू. त्याच्यामध्ये 30 तारखेला वाटलं तुम्ही आता जो वायदा केलेला आहे सगळ्यांना, आपल्याला प्रॉमिसेस केले त्याप्रमाणे जर त्या क्वांटिटीमध्ये, त्या क्वालिटीमध्ये, त्या निकषाप्रमाणे आत्ता बोलले तसं टेक्निकली ते देशी झाडं आणि हे जे आपले पॉईंट्स ठरलेले आहेत काय काय ते
त्या संदर्भात तो पण विषय त्यांना सांगितला होता.
तुम्ही तुम्हाला आम्ही परवा काय सांगितलं साहेब, तुम्हाला जेव्हा आमची मदत लागेल, असं म्हणत नाही की आम्ही उपोषणाला येऊन बसलो, तुम्हाला मदत लागेल तुम्ही कॉल करा ना, आम्ही येतो ना तुम्हाला मदतीला.
कॉल करा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्हाला काही अपेक्षा नाही.
सगळ्यात पहिले काय करा, या ठेकेदारांना काय सांगा माहितीये काय, ते ठेकेदार देतात पोट ठेकेदाराला काम आणि पोट ठेकेदार तुमच्या अधिकाऱ्यांकडे सगळे येत भरतात.
तुम्ही नाही नाही, हे काय समोर बसले, आप बताओ अभी क्या क्या आपने डिसाइड किया, आप बताओ.
जी जी
अभी मैं आपको बताता हूँ अभी डिसाइड क्या हुआ है.
अरे मुर्दार झाले, त्याला ठोकली पाहिजे पहिली.
थांब थांब थांब, ते बोलतायत, थांबा.
हाँ,
अभी जो हमने उनको बताया है कि 30 तारीख का हम ये टारगेट पूरा कर देंगे.
जी जी
इसमें पेड़ लगाते टाइम ये जो रोज दिए है 3 रो, अभी ये 2 रो वाला है अपना, जो 3 रो वाला है, पहला रो 1 मीटर पे और ऐसा पैरेलल 3 मीटर पे, दूसरा रो वहाँ से 3 मीटर पे, फिर पैरेलल 6 मीटर पे, तीसरा रो वहाँ से 3 मीटर पे और पैरेलल 10 मीटर पे.
जी जी जी। डिस्टन्स आहे का? जी। डिस्टन्स आहे का ते सांगितलं नाही.
ये उसके हिसाब से हमने शेड्यूल बनाया, बराबर है.
जी।
इसमें खाली यहाँ का ही पेड़ होना जो हमने परसों देखा है, अकेशिया नहीं लगाने का है.
देशी देशी अकेशिया नहीं लगाने का,
हाँ, और उसको, हाँ, और उसको कंपलसरी ट्री गार्ड बनाना है, बराबर.
नहीं नहीं नहीं, देसी साहब भी साथ में गया है। ओके। जी। ओके।
मैन्योर डालना है.
जी।
जो पीठ बनाएगा वो बराबर 2 फुट बाय 2 फीट का, अभी जैसे वैसे बना रहे तो थोड़ा बड़ा बनेगा, ठीक है.
हाँ, बड़ा ही बन रहा है जी।
उसमें अच्छा मिट्टी डालना है. वो जो अभी बोले नदी का,
ये डालने का नहीं है.
नहीं नहीं, वो नहीं डालने का,
नहीं नहीं नहीं, वो नहीं डालेंगे।
मलबा, नदी का मलबा डाल के देखा तो फिर ऑब्जेक्शन होगा उसमें.
मेजर का बाद में देखेंगे. अभी हमने उनको इतना ही बोला है कि आप 30 तारीख तक वेट करो, 30 तारीख तक हम ये शेड्यूल पूरा करने की कोशिश करते हैं.
जी।
ठीक है, मैं बोल रहा हूँ इसमें थोड़ा कम हुआ तो चलेगा, लेकिन जो हुआ वो ऐसा
वो
क्वालिटी होना चाहिए, क्वालिटी
होना चाहिए, बराबर,
प्रॉपरली होना चाहिए,
होना चाहिए, प्रॉपरली होना चाहिए.
वो प्रॉपरली होना चाहिए.
प्रॉपरली होना चाहिए.
समझो हमने बोला है कि हम 7,000 लगाएंगे, ठीक है, 4,000 हो गया तो भी चलेगा, लेकिन ऐसा होना चाहिए.
प्रॉपर।
किधर भी जिग जैग लगाया है, किधर भी कौन सा लगाया है, किसको ट्री गार्ड नहीं है, ऐसा नहीं होना चाहिए.
जी जी जी। ठीक।
और जो आप काम करेंगे उसका वीडियो और फोटो प्रॉपरली साहब को भेजो, साहब हमारे लिए शेयर
हाँ हाँ।
और अभी दूसरा, अभी आपने शहाबुद्दीन को लगाया,
करो.
जितना झाड़ लगाएंगे उतना संभालना चाहिए.
बराबर है, तो शहाबुद्दीन को ये पहले समझाइए उधर क्या करना है, और उसको वही काम करने को बोलिए, फिर उसको दूसरा काम नहीं देना.
जी जी। ठीक है ना। नहीं नहीं
तो मैं इनको बताऊंगा कि हम काम कर सकते हैं, नहीं तो ये लोग हमको बोलेंगे आपकी मिलीभगत है, हाँ हाँ बोल दिया काम नहीं करेगा, समझे.
नहीं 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 सर, ऑलरेडी प्लांट लाने के लिए चला गया।
नहीं, प्लांट लगाना है वो प्रोसेस कंटिन्यूस होना मांगता है और प्रॉपर होना मांगता है.
जी।
4 दिन में वो पूरा करके नहीं जाना है,
कैसा
ठीक है ना।
वो प्रॉपर करना है.
भी खड्डा मारा, डाल दिया, मिट्टी ऊपर डाल
नहीं।
वो 10 साल अपने को
दिया, ऐसा नहीं होगा, ऐसा काम नहीं होना चाहिए.
मतलब ऐसा नहीं सोचने का है कि उन लोगों को हमने बताया 30 तारीख को पूरा कर देंगे, पूरा नहीं करने का है, प्रॉपर करने का है, वो कंटिन्यू
संभालने गया वो. हाँ,
ठीक है ना सर।
चालू रहता है.
ओके।
तो ऐसा आज 2 दिन किया फिर 2 दिन छुट्टी लिया, ऐसा नहीं, कंटिन्यूस काम चालू होना चाहिए.
नहीं नहीं नहीं, कंटिन्यू चालू रहे।
हमारा कमिटी है ना, हमारा कमिटी खुद का कमिटी है, वो सब देखेगा, खुद हम देखेंगे
जी। ठीक है ना।
आता तुम्ही
पैनल हमारा, ये भी याद रखो आप.
ठीक है ना।
पण तुमच्याकडे काही रोजचा विषय नाही आहे, सिंगल रोज लावायचे.
जी जी जी।
तुम्ही पहिले ते ह्याची आकाशी झाडं लावले ती पहिली काढून टाका.
कारण गुहागर पासून तुम्ही लोकांना येडे गेले ते बंद करा. लक्षात आलं काय? तुमच्याबद्दल कामाबद्दल फार रोष आहे. ते आकाशाची झाडं काढा आणि जी आपली देशी आहे, आंबा, फणस, काजू, तुमची काय हे असेल ती लावा.
किती पण मोठा दगड परफेक्ट धरून ठेवतात.
शेड्यूल का क्या हुआ? अभी वो दे रहे थे, आपका किधर गया?
असं आपल्याला काम चालू करायचं आहे. आता तुमच्या वतीने मी त्यांना हो सांगणार आहे. आता हे लोक मला कोणी तुम्ही करणार करणं तुम्हाला पॉसिबल आहे, कधी सुरू करणार आहे ते ॲक्युरेट मशीन नाही.
पहिली आकाशाची झाडं काढा सगळी. हा.
साहेब.
व्यवस्थित प्रॉपरली खड्डा.
हो कुलकर्णी साहेब, त्यांना पहिला झेपल काय विचारा, हे सगळे विषय त्यांना झेपतील काय आधी क्लिअर विचारा.
नाही झेपत, मेहरबानी करताय.
नाही नाही, ते आधी विचारा. सगळे होय, सगळे होय बोलतील आणि नंतर फिरवतील.
अरे त्याने पैसे घेऊन चालले.
मग ते सगळे ते क्लिअर बोलतच नाहीत ना.
गेल्या वर्षी दोन की जुन्या काटेरी झाडाला मेहरबानी करून असं करू नका.
त्यांनी भरला.
ती दोन झाडं वाचवली चांगली गोष्ट आहे, पण तीच नवीन लावली अशी दाखवू नका. ती वाचवली चांगली गोष्ट आहे, पण त्या जुन्या काटेरी झाडाला आपण खूप
आणि ती सांभाळणं तुमची जबाबदारी आहे, हे लक्षात घ्या. नुसतं आम्ही मुंबई गोवा नाही म्हणत आहे, विजापूर पण म्हणत फक्त गुहागर म्हणतोय.
तुम्ही कधीपासून चालू करताय? कधीपासून चालू करताय तुम्ही?
काही नाही करणार.
नाही, आम्ही राहून मारणार, आम्ही बघणार.
काय यांचा सर गुहागर विजापूरचा रिपोर्ट काय? जसे यांचं झालं पेनवाल्यांचं नाही सांगितलं ना आपल्याला, यायला पाहिजे ना.
शेड्यूल घेऊन येत ना.
शेड्यूल घ्या ना त्यांची.
माती चालते, कुठलं हे चालते, त्यांनी अभ्यास करा म्हणा.